हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार सर्व ताईंना. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर आज आहे बुधवार आणि गणेश चतुर्थी. आपल्या लाडके बाप्पाचं आज आगमन होणार आहे. तर त्यानिमित्तानं तुम्हाला आजच्या दिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर बऱ्याच जणांचं डेकोरेशन वगैरे ऑलमोस्ट पूर्ण झालं असेल, डन झाले असेल. आता फक्त बाप्पा विराजमान करायचं बाकी असेल. पण तसं माझं डेकोरेशन वगैरे काहीच झालेलं नाही आहे. आणि त्याचं कारण म्हणजेच की मिस्टरांनी आणलं होतं बाहेरचं डेकोरेशनचं सर्व ते, पण ते झालेलं आहे खूप मोठं आणि आपलं घर आहे खूप छोटं, मग कसं काय जागेत ॲडजस्ट होणार, म्हणून मग मग ती प्लॅन कॅन्सल केला आणि आता परत डेकोरेशन करायचं आहे. म्हणजे केलेलंच नाही आहे काहीच, पण आधी बाप्पा घेऊन येऊया घरी, त्यांचं आगमन होई करूया, छान असं स्वागत करूया त्यांचं. आणि डेकोरेशनचं काही बघता येईल नंतर थोडंसं करणार आहे मी, कारण प्लॅन केला आणि तो नाही पूर्ण झाला ना, मग असं वेगळंच होतं. आणि जे काही प्लॅन केलेलं होतं ते तर काही झालेलंच नाही आहे. असो, यावरची साधं सिम्पल डेकोरेशन आपण करूया, पण त्यांची सेवा मात्र मनापासून आणि भरपूर सारी करूया. चला तर आता पटापटा कामं आवरते, कारण बाराच्या आत बाप्पांना बसवायचं आहे. प्लस कालचा उपवाससुद्धा आहे, उपवास सोडायचा आहे. बाप्पा विराजमान झाल्यानंतरच उपवास सोडतो आम्ही दरवर्षीप्रमाणे, तसंच यावर्षीसुद्धा, म्हणून मला बाराच्या आत बसवायचं आहे. तर आपली घरातली रोजची देवपूजा वगैरे झालेली आहे आणि एकीकडे मी चहासुद्धा ठेवलेला आहे, कारण सकाळी चहा झाला होता, परत आता मी मिस्टरांसोबत अजून चहा घेते आहे, कारण चहा पिणं जास्त चांगलं नाही आहे. पण असो कालचा पण उपवास आहे आणि आणि गणपती बाप्पांची स्थापना झाल्याशिवाय आमच्यात म्हणजे मी तरी काही खाल्लं नाही, जसं गणपती बाप्पा बसवते तसं, असं काही नाही की पण करावं म्हणतात उपवास, तर असं आम्ही दोघांनी पण केलेलं आहे. तर स्वयंपाकाची पूर्वतयारी करून ठेवणार आहे, आल्यानंतर स्वयंपाक करणार आहे, म्हणजेच की पटकन आपण तयार होते आधी आणि मग गणपती बाप्पांना आणायला जाऊया. चला तर मग तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर गणपती बाप्पांना आणायला जायच्या अगोदर नाही तर मी थोडीशी पूर्वतयारी करून ठेवली होती. गणपती बाप्पा आल्यानंतर प्राणप्रतिष्ठापना करायची होती, तर त्याच्या पूजेसाठी लागणारं सर्व साहित्य इथं टेबलपाशी आणून ठेवलं होतं मी. आणि इथं पाटावरती ना छान असं स्वास्तिक वगैरे काढून ठेवलं होतं. गणपती बाप्पांना जे वस्त्र घालायचं होतं ते पण काढून ठेवलेलं. आणि ना मोदक मी आज विकत आणलेले आहेत, घरी बनवलेले नाही आहेत, कारण ना आज ग खूपच गडबड झाली, डेकोरेशन वगैरे करायचं होतं तर त्याच्यातच वेळ जाणार होता, म्हणून म्हटलं की पहिल्या दिवशीच विकत आणायला नको होतं, पण ठीक आहे आणलेलं आहे. आणि गणपती बाप्पासुद्धा आपले घरी घेऊन आलेलो आहोत आपण. आणि इथं ना भाकरीचा तुकडा वगैरे ओवाळायला दिसत नाही, कारण प्रेग्नेन्सीमध्ये असं करतात, ओवाळतात का नाही ते मला माहिती नाही. आणि सकाळी ना मला आईला विचारायचं राहून गेलेलं होतं असो. तर गणपती बाप्पा जे घेऊन येतात ना त्यांचंसुद्धा औक्षण करायचं असतं, तर मिस्टरांचंसुद्धा औक्षण केलं आहे, गणपती बाप्पांचं सुद्धा औक्षण केलेलं आहे. आणि तर ना माझं बघून गौरीनं सुद्धा औक्षण केलेलं आहे. तर फायनली आपले बाप्पा आलेले आहेत.
तर गणपती बाप्पा आलेला ना, तर पहिल्यांदा त्यांना आपलं सर्व घर दाखवायचं असतं. तर घर वगैरे दाखवलं आणि मग आम्ही तिघं पण इथं बसलेलो आहे गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना करण्यासाठी. आणि ना तर ना बरेच जण ब्राह्मणांना बोलवतात घरी गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना करण्यासाठी, पण आम्ही घरच्या घरी साध्या पद्धतीनेच करत असतो, प्रत्येक वर्षी असंच करतो. तर आम्ही काही ब्राह्मणांना वगैरे बोलवलं नाही, तर आम्ही तिघं पण इथं गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना करण्यासाठी बसलेलो आहोत. पहिले तर ना आचमन वगैरे करून घेतलं, गणपती बाप्पांना प्रार्थना केली आणि घरातली छोटी मूर्ती असते ना पितळी गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी तिच्यावरती पण छान असा अभिषेक वगैरे करून घेतला. गणपती बाप्पांची स्थापना करून घेतली, नंतर कलश स्थापना करून घेतली. आणि ना मोठ्या गणपती बाप्पांना अभिषेक घालता येत नसतो, तर ते फुलांनी त्यांच्यावरती पाणी शिंपडून त्यांची पण छान अशी मंत्र स्तोत्र बोलून पूजा करून घेतली आणि मोठ्या गणपती बाप्पांची स्थापना करून घेतली छान अशी. आणि याच्यानंतरचा ना व्हिडिओ काय शेअर करताना ह्याला तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपलं डेकोरेशन बाकी होतं, तर फायनली मी असं डेकोरेशन साधं सिंपल करून घेतलेलं आहे. डेकोरेशनचं चार दिवस प्लॅनिंग करसून करूनसुद्धा ऐन मुमेंटला ना प्लॅन फसला, तर खूपच वाईट वाटत होतं. पण असो, स्वामी गणपती बाप्पांचीच इच्छा असेल की हे डेकोरेशन मी स्वतः बनवावं असं, तर असो दिवसभर ह्याच्यातच वेळ गेलेला आहे गणपती बाप्पांचं डेकोरेशन करण्यात. व्हिडिओ काय शू शूट नाही करता आला, तर साधं सिंपलच केलेलं आहे, पण खूप छान दिसत आहे बाप्पा, खूप छान दिसतात आपले. तर छान अशी पूजा वगैरे केली, संध्याकाळची आरती केली आणि मी त्यांना खाली रांगोळी न काढता छान अशी ही सजावट केली होती.
तर छान अशी पूजा वगैरे झाली, ही छान सजावट केलेली आहे असो. आणि गणपती बाप्पा घरात आल्यामुळं ना खूप खूप छान वातावरण तयार झालेलं आहे. गौरी तर खूपच आनंदात आहे. गाणी लावून गणपती बाप्पांची गणपती बाप्पांची तिथं समोर नाचती आहे ती. तोपर्यंत आता म्हणलं की इकडं छान असा स्वयंपाक वगैरे करून घेते मी. तर आज स्वयंपाकामध्ये ना गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. तर छान असं मी मेथीची भाजी बनवलेली आहे आणि डाळ भात चपाती असं सगळं. तर चपात्या वगैरे करून झालेल्या आहेत आणि भात पण झालेला आहे. तर आता फक्त ना वरण राहिलं होतं करायचं. तर छान अशी ना वरणाला फोडणी देते मी, जिरी मोहरीचा तडका देऊन आणि लसूण वगैरे टाकलेला आहे मी. तर मग बरेच जण नैवेद्याला कांदा लसूण वापरत नाही आहेत, पण मी टाकलेला आहे. तर असो इथं छान असं मी आता वरणाला फोडणी देऊन घेते आणि नंतर ना नैवेद्य दाखवून घेते. आरती वगैरे तर आमची करून घेतलेली आहे, पण आज स्वयंपाकाला जरासा उशीर झालेला आहे मला. तर मी सर्व स्वयंपाक वगैरे केला आणि नैवेद्याचं ताटसुद्धा बनवलं आणि ना न मिस्टरांना दिलं नैवेद्याचं ताट बनवून. मिस्टरांनी नैवेद्य वगैरे दाखवला. तर नैवेद्य दाखवून ना मग आम्ही जेवणं वगैरे केली. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.